भ्रष्टाचार झाला आहे का? तर शंभर टक्के झाला आहे. त्याचं मी आकडेवारी घेऊन बोलतोय, मी मोगम नाही बोलत.
झाला आहे हे तुम्ही मान्य.
सहा तारखेला प्रस्ताव आला, सात तारखेला त्याच्या संदर्भामध्ये ती बिल्डरनी संपूर्ण खोदाई केली, आठ तारखेला टीडीआर दिला. अवघ्या तीन दिवसामध्ये.
एवढी मोठी प्रक्रिया होती.
अरे तुम्ही बिल्डिंग परमिशनला गेलात तर दोन दोन काय सहा सहा महिने तुम्हाला परवानगी मिळत नाही. इतर आतापर्यंत जे जे अकोमोडेशन रिझर्वेशन या स्टाईलचे जे जे प्रस्ताव होते त्या प्रस्तावामध्ये तुम्ही तसा टीडीआर दिलाय का? नाही. ना ना ऐकून घ्या, ऐकून घ्या. दुसरं, याच्यामध्ये तुम्ही रितसर जर दिला असता तर दोन लाख त्र्याऐंशी हजार आठशे बारा पॉईंट एकोणसाठ चौरस मीटर टीडीआर फक्त द्यायला लागत होता. परंतु याच्यामध्ये सहा लाख त्र्याण्णव हजार आठशे अठ्ठेचाळीस चौरस मीटर म्हणजे नाना दुपटीच्या पेक्षाही जास्त, तिप्पट टीडीआर दिला.
तिप्पट केली आहे.
आणि दिला या संदर्भामध्ये सात तारखेला तुम्ही पाच कोटीचा टीडीआर ताबडतोब इश्यू केला. काय बेसवरती संशय कुठे निर्माण होतो? जर आयुक्त पारदर्शक आहे, आयुक्तांनी प्रेस नोट का नाही काढली? दुसरा महत्वाचा मुद्दा, आयुक्तांनी या संदर्भामध्ये एवढे मोठे अलिगेशन विधानसभेमध्ये होत आहेत, कोण करतोय? वडेट्टीवार करतायत. येरगावा नगरसेवक कोणी आमदार करत नाहीये, वडेट्टीवार करतायत, नाना पटोले करतायत, हाऊसमध्ये फ्लोअरवरती तो आरोप करतायत. त्यानंतरही काही नाही. वर्तमानपत्रात बातम्या आल्या, ठीक आहे, काहींचे हितसंबंध दुखावले म्हणून त्यांनी त्या बातम्या हे केल्या असतील, केल्या असतील, तो भाग सोडून दे. भ्रष्टाचार झालाय का? तर भ्रष्टाचार झालाय आणि या संदर्भात चौकशी व्हायला पाहिजे तर शंभर टक्के व्हायला पाहिजे. जसे मुंबईला जसे जसे
पण कोणाची चौकशी? कोणाची चौकशी? कोणाची चौकशी?
मला काय करायचं? मला काय?
ऐका ना,
चौकशी कोणाची?
हा हा.
संपूर्ण प्रकरणाची संपूर्ण प्रकरणाची थरोली चौकशी, थर्ड पार्टी चौकशी व्हायला पाहिजे.
पण मला
त्याचा ऐका, ईडी वगैरे हा नंतरचा भाग आला. याच्यामध्ये जसं तुम्ही धारावीच्या बाबतीमध्ये तो मोर्चा निघाला, धारावीमध्ये आता ते त्यांचे राजकीय हितसंबंध एकमेकांचे, त्याच्यामुळे तो विषय आला असेल. पिंपरी चिंचवडमध्ये आतापर्यंतचा हा रेकॉर्ड ब्रेक भ्रष्टाचार आहे. या.